श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज तारीख आहे 9. आज 9 तारखेला संध्याकाळी 6 वाजून 18 मिनिटांनी अमावस्या चालू होत आहे व उद्या दुपारी रविवारी 2 वाजून 30 मिनिटांनी संपणार आहे. तर या दिवशी आपल्याला काही उपायही करायचे आहेत. घरासाठी सुख शांती समाधानासाठी आपण उपाय करू शकतो. तर ते असे आहेत. या दिवशी घराचा उंबरठा हळदीने सारवून घ्यावा. पाण्यात मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू टाकून घर पुसून घ्यावे. सर्व यंत्र वाहने घर स्वच्छ करून नारळ 7 वेळा उतरून फेकून देणे. त्याचप्रमाणे अमावस्येला काही विशेष सेवा करायच्या आहेत. घराच्या व आपल्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातात पिवळी किंवा पांढरी मोहरी घेऊन 11 वेळा कालभैरवाष्टक व 11 वेळा वेदोक्त वल्गासूक्त म्हणून घरात सर्वत्र टाकल्याने घराची वाईट शक्ती करणी, भानमती इतर सर्व बाधेपासून संरक्षण होते. अमावस्येच्या दिवशी घराच्या आजूबाजूच्या सर्व देवी देवतांना हार, नारळ, खडीसाखर ठेवून मान सन्मान करावा. अमावस्येच्या दिवशी घरातील आजारी व्यक्ती व कुटुंबातील सर्व व्यक्तींचा घराचा व दुकानाचा नारळ घेऊन त्यावर कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढून नारळ उतरावा आणि तो फेकून द्यावा. आपल्या घरातील व ऑफिसमधील दुकानातील जाळे वगैरे काढून व्यवस्थित साफसफाई करून व पाण्याच्या बादलीत थोडे जाडे मीठ, हळद, लिंबू, गोमूत्र व पंचगव्य टाकून उपलब्ध श्रीनिवासचे फ्लोअर क्लीनर किंवा फिनेल टाकून घर स्वच्छ पुसून घ्यावे. हळद व गोमूत्र एकत्र करून घराचा उंबरठा पुसावा. आपले वाहन स्वच्छ धुवून त्यावर नारळ उतारा हा 7 वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणून करावा. उतारा करताना वाहन हे जागेवरून चालूच ठेवावे व नारळ जमिनीवर फोडून हातपाय धुवून श्री स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करावा. तसेच पांढऱ्या मोहऱ्यावर व वल्गासूक्त 11 वेळा करून त्या पिवळ्या कापडाच्या पिशवीत ठेवून पिवळ्या धाग्याने शिवून गाडीच्या इंजिनच्या आत तारेने अडकून ठेवावे व वाहनास केसारी बांधावी. घर, दुकान किंवा ऑफिस, कारखाना, वाहन यांना असोला नारळ व गोरक्ष चिंच किंवा कोहळा बांधणे. अमावस्येला आसोला नारळ, कोहळे किंवा गोरक्ष चिंच आणून त्यावर श्री स्वामी समर्थ एक माळ, श्री दत्त महाराजांचा बीजमंत्र एक माळ, शाबरी मंत्र एक माळ, नवनाथ मंत्र 11 वेळा, कालभैरवाष्टक 11 वेळा, वल्गासूक्त 11 वेळा व गोरक्ष चिंच आसोला नारळ किंवा कोहळे लाल कपड्यात संरक्षण पुडीसहित बांधावे. जर अगोदरचे बांधले असेल तर ते वाहत्या पाण्यात टाकावे व किंवा कचराकुंडीत सोडून द्यावे व तो आपल्या घराला समोर लावावा.
कोहळा टांगल्यानंतर कधीकधी खराब होतो किंवा त्यातून पाणी गळते, तेव्हा ते काढून कचऱ्यात टाकून द्यावे व त्यानंतर पुढील शनिवारी किंवा पुढील अमावस्येच्या वेळेस दुसरा कोहळा आणून तो लावावा. अमावस्येच्या दिवशी 11 ते 12:30 वाजता दरम्यान जानवे, जोड, 1.25 पावशेर पेढे, 11 रुपये दक्षिणा या 3 वस्तू ब्राह्मणास दान करून देणे. घरात शांतता राहण्यासाठी एक नारळ पूर्ण सोलून देवाजवळ ठेवावा. शेंडी देवाकडे करावी व रोज सकाळ संध्याकाळ त्यावर एक नंतर एक एक असे 7 कापूर जाळावे. कापूर जाळत असताना श्री स्वामी समर्थ मंत्र किंवा गायत्री मंत्र जपावा. तर दर पौर्णिमा व अमावस्येला नारळ बदलून घ्यावा. जुन्या नारळाचा प्रसाद म्हणून खावा. नारळ जर खराब निघालास तर तो विसर्जन करू शकता. त्याचप्रमाणे अमावस्येला हेही उपाय करून पहा. अमावस्येला भगवान शिवाची पूजा करा व शिवसहस्त्रनाम किंवा शिवांच्या पंचाक्षरी मंत्राचा नियमित पठण केल्याने शनीचा प्रकोपाची भीती दूर होते आणि सर्व अडथळे दूर होतात. त्याचप्रमाणे फाल्गुन अमावस्येला दानधर्म करण्याचे खूप महत्त्व आहे. गरीब लोकांना अन्नदान करावे, पैसे दान केलेले चांगले. जर पितरांना तर तुम्हाला प्रसन्न करायचे असेल तर पशुपक्ष्यांना खाऊ घाला. असे केल्याने पितर प्रसन्न होतात आणि व्यक्तीच्या जीवनामधील अडचणी दूर होतात. त्याचप्रमाणे पिंपळाचे झाड लावा आणि त्या झाडाची सेवा करा. असे केल्याने पितर संतुष्ट होतात आणि त्यांचे दुःख कमी होते आणि त्यांचा क्रोध दूर होतो. त्या अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीत स्नान, जप, तपश्चर्या आणि दान करण्याची परंपरा आहे. म्हणून या दिवशी पवित्र नदीत स्नान करून इतर विशेष वस्तूंचेही दान करावे. यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करावे. या दिवशी आपल्या पूर्वजांच्या तारणासाठी प्रार्थना करावी. याप्रमाणे अमावस्याला तुम्ही आज 9 तारीख व 10 तारखेला हे उपाय नक्की करून पहा. तुम्हाला तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समाधान लाभेल व त्याचप्रमाणे अमावस्येला केलेल्या उपायाने तुमचे जे पितर आहेत त्यांनाही शांती मिळेल. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.